टाइम मोजत बसा मी रपा रपा झाडते लगेच.
आगा गा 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 असं काय झाडी ती आहे दम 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 शरद लागायसाठी असं नाही करायचं.
मग
चल माघारी. चल. अगं या इष्टावर आहे ना लईच चालन चालल्यात बाय ग सासूच्या आणि सुनाच्या, का कोण पटपट भाजी भाकर करतय म्हणून.
चला ना आपण पण मग चॅलेंज करू, त्याला काय होते? मी काय भेते काय हारायला, पण जे हारण का त्याने आठवडाभर स्वयंपाक करायचा.
चल बरं, चल बरं, तू तोही तयारी ठेव का नाही का कोण हरण आणि कोण जिंकन. चल बरं, चल बरं, चल चल चल, कोण हारतय आणि कोण जिंकत आपण बघू ती मी जुनं खाल्ले पिल्लेलं आहे, तो काय जुनं खाल्ले पिल्लेलं आहे.
काय काय शरत लावायची पण काय चॅलेंज होता काय नाही
बघ मी कसा आता चहाचा टायमिंग झालाय, मी कसा आता पटापटा चहा करीते लगेच बघ.
आता आहे का पाच वाजून आहे ना अं, बावीस मिनिटं झालेले आहे. मग पटकन चहा होतो का नाही बघू आता.
बघू आता नाही बघतो आता माझा चहा टाकलेला आहे उकळायला, आता किती वेळाचा टाकलेला आहे मी आपण आलेलो आहे तेव्हापासून, शरद लागली तेव्हापासून.
हा हा.
मग हे बघ ना आता चहा माझा लगे उकळलाय चहा, हे बघ, हे बघ चहा कसला उकळलाय माझा. आता मी पिणार पण आहे चहा बघ.
हम्म, बर बर
मग झाला माझा चहा तुझं काम बघते आता.
अहो तुम्ही तर दोन तीन मिनिटामध्येच रपकन चहा केला.
आता हा बघ मी चहा केला बिन पेले बिन, तू काय कर आता पहिला झाडू घे आणि आता तू झाडू मार घरातला आणि बाहेरचा.
हम्म. बर बर
तुझा किती मिनिटात होतोय आता मी बघते माझं तर आवरलंच.
बर बर किती टाइम झाला म्हणजे मी रपा रपा झाडू मारते.
आता आहे ना पाच वाजून आहे ना अं, चार मिनिटं झालेली आहेत. आता तुझं कसं काम होतंय पटापटा बघू, माझा चहा झालाय पटापटा.
बर बर तुम्ही टाइम मोजत बसा, मी रपा रपा झाडते लगेच.
मागे ठेव. आगा गा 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 असं काय झाडी ती आहे दम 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 शरद लागायसाठी असं नाही करायचं.
मग
चल माघारी. चल माघारी मग
माझं डबल नाही इथून घेते, इथून इथून राहिलं
नाही नाही शरद जिंकायसाठी असं नको करू.
बर बर आले माग डबल.
हा.
पहा आता किती मिनिटं झाली परत.
आता आणि ती बाहेरच मग झाडू म्हणल्यावर काय एवढाच झाडू काय?
बाहेरचं पण आहे का
अगं ग ग ग ग, थांब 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 थांब. या इथं केर राहिला, इथं इथं.
पटकन करावं लागत नाही तर स्वयंपाक करायची बारी यायला बसली नाही
आणि पार आले बाचा अगं अशी शहरात जिंकायसाठी असं काम असतं काय कुठं?
तो पण राहिला
इकून पळतीन तिकून पळतीन, नुसता झाडू घेऊन पळतीन. दम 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 दम. ह्या इथले खुर्ची उचलून इथलं झाड.
आता झाडलंय बर का, बघून घ्या.
बघ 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 कशी शहरात जिंकायसाठी कसं काम करते. आणि मी इमानदारीने चहा केलाय राजू
म्हणजे पटकन मला आवरावं लागत नाही तर स्वयंपाक करायची बारी यायला बसली माझ्यावर.
काय उपयोग नाही होणार एवढं पळून.
अगं हे ना लगे ना अगं तू शहरात जे काय साठी अशी काय करते इथं एक झाडू मारते तिथं एक झाडू मारते नाही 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 माग ये.
झाडे ना झाडे ना आता बरोबर काय लावू ग नाही जिंकले आता.
हा जिंकले तो मनाने कशी जिंकन हे शरदवारी आहे.
आता टायमिंग मला लागला दम मी चालले आता घरात.
अगं तुला पण झाडू मारायला कमीत कमी हे का मी पाच वाजून चार मिनिटांनी सांगितलं होतं. आता याच्यात टायमिंग किती झालाय?
किती?
सहा वाजून अं, कितीतरी अं, मिनिटं झाले.
नाही नाही बरोबर दोन तीन मिनिटातच झाडलेलं आहे मी पण नाही नाही मला नाही सांगायचं हा हा.
रेटाय रेटायचं नाही रेटायचं नाही. तू हे रेटू राहिली मा चहा किती लवकर झाला.
मला दम लागलाय जाऊन द्या.
आणि तुला एक तास लागला तासाचा आणि चहाचा तू हिशोब कर ना मग मग कोण हारला आता?
जाऊ द्या आता दम लागला मला. मग काय माय आता तुम्हीच हारलेले वाट दिसतात.
मी नाही हारले मी कस काय हारन मा चहा पटकून झाला आणि तो झाडून खुशाली एक तास चाललंय घरातलं आणि बाहेरचं
नाही नाही तुम्हीच हारले. मग अजून दुसरं अजून एक दुसरं काहीतरी करू आपण चला. दुसरं दुसऱ्या ह्याच्यात लावू काहीतरी चॅलेंज.
हा, त्याच्यात बघ हा चल.
चला चला.
नाही बाई हे काय शरत काय जमलेली नाहीये तो उगा आठ दिवस भाकरी भाज्या तुला करावं लागत्या म्हणून तो हे केलेलं आहे
नाही नाही मी करणार नाही मी किती रापा रापा झाडून घेतलंय उलट मला नका सांगू अजिबात मी करणार नाही स्वयंपाक बियपाक.
नाही हे काय चालणार नाही तुला मी आताच सांगते हे काय करावं लागेल तुला डबल काहीतरी अं, हे करावं लागेल नाही तर मग काय कर तू येतं एक झाडू मारती तिथं एक झाडू मारती तिथं एक झाडू मारती असं असतं वय ग पुढं.
काय भांडणं चाललंय?
हो मग झाडू झाडून मी इथं तिथं घेतलं मग जिथं जिथं घाण आहे तिथंच मी झाडून घेतलं ना. ते म्हणतात "आ, नाही नाही तू हरले आता तू स्वयंपाक करायचा आठवडाभर.
भांडणं काय चाललं नेमकं झालं होतं काय?
अरे शरद लाव तुला सांगते मी थांब याच्यात याच्यात शरद लागली होती
भांडण नाही ते शरत लावली होती आम्ही.
चॅलेंज लावला होता का?
चॅलेंज हा.
चॅलेंज लावली ही बसली दारात मी बसली ते खुर्चीवर आणि मी मग आपले मोबाईल बघत होते ही काय म्हणली मम्मी काय बघतात मी म्हणलं याच्यातले मोबाईलचे चॅलेंज लागलेले आहेत गाई सासूनाचे का सासूना नाही का आणि ही भाकरी करती ती भाजी करती हे ते लय अं, हे बाय म्हणलं याच्या चॅलेंजच आहेत सासूनाच्या
हम्म. तुम्ही लावला चॅलेंज मग.
मी दम लागूस तर झाडून घेतले माणसाचं इथलं बाहेरचं सगळं आणि ते म्हणतात नाही
आणि तर मग ही म्हणली
मी कुठं बघायला होतो आता तुमचं?
नाही तू तू स्वयंपाक मग आम्ही सांगतो ना तुम्हाला.
आणि मग ही काय म्हणली मग ही काय म्हणली का नाही का चला आपण लावू चॅलेंज तरी मी हिला काय म्हणले तू तुपली सुधरून राय बरं का हे चॅलेंज लावायला मी जुनं खाल्लेलं आहे.
हम्म.
तिला मी सांगितलं ती म्हणली नाही नाही चला लावू चॅलेंज मला चहा सांगितला मी चहा केला माझा तीनच मिनिटात चहा झाला आणि हिच्या याला एक तास लागला मग कोण हारलं कोण जिंकलं रे बाबा
मी झाडून घेतलेलं आहे माय बरोबर इथं तिथं बरोबर.
तुम्हीच पाहा बाई मला काही डोक्यातच बसा ना
मग नाही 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 आठ दिवस तुझं आहे आठ दिवस तू स्वयंपाक करायचा आहे का बाई
मी स्वयंपाक करणार नाही काहीच नाही मला नाही सांगायचं आता. नाही मग पुढचा चॅलेंज काहीतरी करू आपण दोघी जणी बघू त्याच्यात कोण या- निवडून येतं ते.
पुढचं काय आता? इ-
बघू दुसरं कोणतं तरी याच्यात नाही मला नाही आ-
आता माझं एक होतं तुझं एक होतं मग एक एक होतं
मी झाडलेलं आहे बरोबर इथं तिथं जिथं घाण होती तिथं झाडलं मी.
तू आता रगीलपणा करायचाच नाही आठ दिवसाचा स्वयंपाक तुझा आहे तू स्वयंपाक करायचा आणि ते काय काम आहे काय नाही ते आठ दिवस तुझ्याकडेच आहे माझ्याकडे काय हे नाही आहे मी चालले का बाय खुर्चीवर बसायला. हा
मी पण नाही करणार स्वयंपाक बिपाक मी चालले माय माय चहा प्यायला.
नाही मग कोण करेन आता हे? मग शरद काय लावली होती तुला पहिलाच म्हणले होते मी ना
दुसरी शाळेत लावू मग आपण.
जाऊ द्या बोला त्यांना दुसरी बोला.
नाही दुसून पुसून नाही जमणार ना. आमच्यात दुसून पुसून नसतं हे. पहिलं काय जे झालंय ना तेच असतं. दुसून पुसून असं नसतं. ते काय थाळा बासन एक काय हे पिक्चर आहे ना, थाळा बासन आहे काही बदलायला ना आदलायला, हे पिक्चर आहे.
जाऊ द्या मग, तुम्ही चिटिंग करू राहिले.
काय जी चिटिंग? तू पुड्या सोडायला लागली मोकळ्या.
मोकळ
मोकळ्या पुड्या सोडायला लागली.
कारण.